जय सियाराम. मी कल्याणी पाटील आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते थेट वसुंधरा पायीदिंडी 2025 मधून, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाचे उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक या ठिकाणाहून दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी. आणि आज आहे दिनांक 21 ऑक्टोबर 2025, म्हणजेच आज या वसुंधरा पायी दिंडीचा तब्बल 23वा दिवस. गुरुचरणी लीन होऊनी चाललाय हा भक्तीचा धाम, मांगल्याचे दीप तेवती मुखाने बोला जय सियाराम, असा हा गुरुनामाचा जयघोष आता या दिंडीत आपणास पाहण्यास मिळतोय. आज आहे 21 ऑक्टोबर, म्हणजेच या यात्रिकींचे गुरु पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा जन्मोत्सव वारी उत्सव सोहळा. आणि आजचा हा मंगलमय योग म्हणजेच आज आहे दीपावली. सर्वप्रथम आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या मार्गदर्शनाने असलेली ही वसुंधरा पायीदिंडी आहे. या निसर्गाच्या संरक्षणासाठी, वसुंधरेच्या संरक्षणासाठी, जनजागृती करण्यासाठी. आणि आता हे सर्व यात्रिकी लवकरच पोहोचणार आहेत श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी. चला तर मग पाहूया आजचा सुंदर प्रवास, पाहूया आजचे हे पहिले सत्र. आज दीपावलीचा मंगलमय दिवस असल्याने या यात्रिकींमध्ये भक्ती आणि उत्साहाचे एक आगळे वेगळे तेज दिसून येते. या मंगलमय प्रभाती पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचा हा सहवास म्हणजे पर्वणीच म्हणावी लागेल. अशा या पवित्र मंगलमय वातावरणात पूज्यपाद रामानंदाचार्यजींची काकड आरती उत्साहात संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
थोडाच वेळात रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने हे आजचे प्रातःपूजन केले.
महंता तुची योगी राया.
त्यानंतर सर्वांच्या उपस्थितीत पूज्यपाद रामानंदाचार्यजींची धूपारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
दिंडी प्रशासनातर्फे सकाळचा चहापान झाला. सर्व यात्रिकी सज्ज झालेत आपापल्या नियोजित जागेवर प्रस्थान करण्यासाठी. सूर्यनारायणांची कोवळी किरणे, पक्ष्यांची मधुर किलबिलाट, हा सुंदर निसर्ग जणू आज या दिंडीच्या प्रस्थानासाठी गीत गातोय. अशा या मंगलमय क्षणी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना मनमोहक सुंदर सुशोभित अशा सजवलेल्या सुंदर रथात आदराने विराजमान करण्यात आले आणि या वसुंधरा पायी दिंडीने आपल्या नियोजित मार्गावर म्हणजेच आज श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने वाटचाल करण्यास सुरुवात केली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीज
प्रवासाचा थकवा आता आनंदात विरून गेलाय. तब्बल 22 दिवसांचा प्रवास जणू एक प्रकारे तपश्चर्येनंतरच प्रत्येक यात्रिकी आज कृतार्थ झालाय. यात्रिकींच्या चेहऱ्यावरचा ओसंडून वाहणारा आनंद आज पाहण्यासारखा आहे. परंतु हा आनंद केवळ एकतर्फी नाही बरं का, कारण केवळ हे भक्तगणच नव्हे तर त्यांचे गुरुमाऊली जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांना देखील त्यांच्या या लेकरांना, या भक्तांना भेटण्याची तेवढीच ओढ लागलेली असते. ज्या उत्कटतेने या लेकरांनी, या यात्रिकींनी गुरूंच्या भेटीची आस धरली, त्याहूनही अधिक आनंद त्या गुरुमाऊलीला म्हणजेच पूज्यपाद रामानंदाचार्यजींना त्यांच्या शिष्यांना पाहून होतो. ही गुरु शिष्याची मायेची आणि भक्तीची ओढ आज पूर्णत्वाला जाते, कारण गुरु शिष्याच्या भेटीचा अलौकिक योग आज जुळून आलाय. सर्वत्र उत्साह आणि चैतन्य, आनंदाचा जल्लोष आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
पूज्यपाद रामानंदाचार्यजींनी या भव्य दिंडी सोहळ्याचे आयोजन करावे आणि या सर्व यात्रिकींनी देखील या वसुंधरेच्या संरक्षणासाठी, जनजागृतीसाठी यात सहभागी व्हावे असा हा भव्य दिंडी सोहळा. कधी प्रखर ऊन तर कधी पाऊस तर कधी सोसाट्याचा वारा, तरी देखील त्या प्रखर उन्हाची तमा नाही की पावसाची फिकीर नाही. केवळ गुरूंप्रती दृढ निष्ठा असणारे हे यात्रिकी आपण पाहत आहात.
वसुंधरा संरक्षणासाठी या सर्व यात्रिकींचे कौतुक करावे तेवढे थोडे आहे. वसुंधरा संरक्षणासाठी विविध संदेश देत पोहोचलेल्या या यात्रिकींच्या गुरूंना म्हणजेच पूज्यपाद रामानंदाचार्यजींना देखील या सर्व छाव्यांचा सार्थ अभिमान वाटतो.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
पाऊले चालती नाणीजची वाट. काही तासातच आपण श्री क्षेत्र नाणीजधाम येथे पोहोचणार या उत्साहात ही वसुंधरा पायीदिंडी आता अल्पोपहारासाठी देवळे फाटा, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी थांबली आहे. आजचा दिवस अत्यंत पावन आणि मंगलमय, कारण आज यात्रिकींचे गुरु पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांचा पवित्र जन्मोत्सव आणि दीपावलीचा उत्सव या दोन्हीही उत्सवांचा सुंदर संगम आहे. या शुभ दिवशी दिंडीतील सर्व यात्रिकी तसेच भाविक भक्त आनंद आणि भक्तीच्या भावनेने उजळून निघाले आहेत. अशा या मंगलक्षणी नाश्त्याचे अन्नदान स्वतः गुरुमाता सौभाग्यकांक्षिणी सुप्रिया नरेंद्र सुर्वे यांनी अत्यंत प्रेमभावाने केले. हे अन्नदान केवळ शरीराला पोषण देणारे नव्हे, तर आत्म्यालाही समाधान देणारे होते. मातेच्या करकमलातून मिळालेला हा प्रसाद म्हणजे गुरुकृपेचा आशीर्वादच. त्यांचा सेवाभाव, प्रेम आणि मातृत्वाचा ओलावा प्रत्येक घासात जाणवत होता. या दिव्य कार्यासाठी आणि त्यांच्या अपार ममतेसाठी आपण सर्वजण गुरुमातेला मनपूर्वक नमन करूयात.
नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
वसुंधरा संरक्षणार्थ विविध संदेश देत जनजागृती करणारी ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी. कालपासून सातही दिंड्या आता पोहोचलेल्या आहेत. काल 20 ऑक्टोबर 2025 रोजी काही दिंड्या या श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी पोहोचल्या आणि काही आज पोहोचत आहेत. जसं की आपण पाहत आहात, उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे जुना मठ म्हणजेच नाथांच्या माहेरी या ठिकाणी. येथे सर्वांच्या उपस्थितीत उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलेले आहे. या प्रसंगी युवांचे प्रेरणास्थान म्हणजेच परमपूज्य कानिफनाथ maharaj यांनी या दिंडीचे स्वागत केले, तसेच सर्व यात्रिकींचे देखील भरभरून कौतुक केले. या यात्रिकींच्या स्वागतासाठी, दिंडीच्या स्वागतासाठी परमपूज्य कानिफनाथ maharaj स्वतः उपस्थित आहेत. हे पाहून या सर्व यात्रिकींचा आनंद द्विगुणित झालेला आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
या ठिकाणी वेदसंपन्न पुरोहितांनी परमपूज्य कानिफनाथ महाराजांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे विधिवत पूजन केले.
जय जय योगिया. नाणी
सर्व युवा वर्गाचे आदर्श परमपूज्य कानिफनाथ maharaj म्हणजेच सर्वांचे लाडके दादाश्री यांनी या दिंडीतील युवांचा सहभाग पाहून त्यांचे देखील अतिशय कौतुक केले.
आज या ठिकाणी नाशिकमधून जे धामयात्री आलेले आहेत त्या सर्व धामयात्रींचं नाणीजधाममध्ये मी पीठाच्या मार्फत सगळ्यांचं स्वागत करतोय आणि अभिनंदनही करतोय. सर्व कार्यकर्ते, या दिंडीमध्ये सहभागी असलेले कार्यकर्ते, व्यवस्थांचे वेगवेगळे प्रमुख, या सगळ्यांचंही अभिनंदन करतोय. कारण गेले 23 दिवस आपण सातत्याने चालत आलेले आहात. ऊन आहे, वारा आहे, पाऊस आहे, या सगळ्या प्रश्नांना तोंड देत आपण इथपर्यंत दरमजल करत आलेले आहात. आणि ही आपली गुरुनामाची जी भक्ती आहे ती पावन झालेली आहे. कारण गुरूंच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण व्यवस्थित आलेले आहात. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद ओसंडून वाहतोय. कृतार्थ झाल्यासारखा सगळ्यांना एक भाव निर्माण झालेला आहे. कारण ते साहजिक आहे, जसे तुम्ही तुमच्या गुरूंची भक्ती करत इथे आलात तसंच गुरूंचं पण बारीक लक्ष तुमच्या प्रत्येकावरती होतं. प्रत्येक दिवशी दिंडीची चौकशी चालली आहे, काय आहे, कसं आहे, जेवण व्यवस्थित आहे का, बाथरूम व्यवस्थित आहे का, सगळं चाललं होतं.
थोडी गैरसोय ही झालेली असते, पण ते आपण पुढच्या वर्षी तिची पण उणीव भरून काढू. आणि हा तुमचा जो उत्साह आहे, आणि याच्यामध्ये यावेळी मी पाहिलं की दिंडीमध्ये बऱ्यापैकी तरुण वर्ग पण आहे. मागच्या वेळी जास्त तरुण वर्ग नव्हता, परंतु यावेळी तरुण वर्ग पण आहे आणि ही मोठी गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. तर जो आपण समाजाला संदेश दिलाय, वृक्षारोपण केलंय, ही खरंच क्रांतिकारी गोष्ट आहे आणि हे माऊलीमुळे शक्य आहे. कारण जसं म्हणतात की मोठं कार्य होण्यासाठी मोठी शक्ती पाठीशी असावी लागते, तसं आपल्या पामारांच्या हातातून हे एवढं मोठं कार्य करून जे घेतलं जात आहे आणि नरदेहाचं जे सार्थक करून घेण्याचं गुरु कार्य करतात, हे अतिशय मोठी गोष्ट आहे. आणि असे गुरु आपल्याला लाभले. आज दिवाळीचा दिवस आहे. दिवाळीच्या दिवशी आपण आपली घरची दिवाळी सोडून गुरूंच्या दिवाळीमध्ये सहभागी झालेलो आहोत. मला वाटतं ह्याला योग लागतो यावा, कारण दिवाळीला आपण आपलं घर सोडून येणार नाही. समाज काय म्हणतो, शेजारी काय म्हणतो त्याचा माणूस विचार करतो, पण देवाने योग कसा आणला बघा की तुम्हाला दिवाळीला इकडे माऊलींकडे आणलेलं आहे आणि त्याबरोबर तुमची निष्ठा, योग आणि निष्ठा म्हणजे नशिबात होतो इकडे येणं, पण जर का तुमची निष्ठा नसती तर अर्ध्यावरून तुम्ही घरी गेले असतात आणि घरी दिवाळी झाली असती. पण निष्ठा मजबूत आहे आणि त्यामुळे हे निष्ठेचं दर्शन आहे. मी सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो, अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि दिवाळीच्या सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
दादाश्रींच्या शब्दसुमनांच्या वर्षावाने जणू सर्वांना नवचैतन्य मिळाले आणि ही पाऊले पुन्हा सरसर सरसावू लागली ती सुंदरगडाच्या दिशेने.
निजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
संपूर्ण परिसर आता जय सियारामच्या घोषाने दुमदुमलेला आहे. सुंदरगडाच्या पायथ्याशी मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणी यात्रिकींची पावले पोहोचताच बहुरंगी सुमनांनी पुष्पवृष्टीने त्यांचे स्वागत करण्यात आलेले आहे. यात्रिकींचे आनंदाश्रू आता अनावर झालेले आहेत. ज्या क्षणाची अतिशय आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आता येऊन पोहोचलाय.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच हरिद्वारपासून काही अंतर पुढे आल्यावर म्हणजेच सिद्धिविनायक गणपती मंदिर या ठिकाणी वेदसंपन्न पुरोहितांनी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे विधिवत पूजन केले.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
येथे पोहोचलेल्या दिंडीचे सर्व भक्तगणांच्या उपस्थितीत आनंदात स्वागत करण्यात आले. नटलेल्या सुवासिनी, लहान बालके, महिला, पुरुष असा सर्वांचाच भक्तांचा हा मेळा या ठिकाणी शोभून दिसतोय. या पवित्र स्थानी पूज्यपाद रामानंदाचार्यजींचे गुरु समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज आणि आराध्य दैवत संत शिरोमणी गजानन महाराज, त्याचप्रमाणे आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य यांच्या तेजस्वी मूर्ती आहेत. भाविकांना आकर्षण वाटावे असे या मूर्तींचे रूप. मंदिरात विराजमान असलेल्या सर्व देवदेवतांची आणि पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांची ही भेट आज विलक्षण भासते. आता याच ठिकाणी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुका विसाव्यास असणार आहेत. त्यानंतर पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे आता संत शिरोमणी गजानन महाराज मुख्य मंदिर येथे आगमन झाले. पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे तेथील वेदसंपन्न पुरोहितांनी विधिवत पूजन केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
तर अशा प्रकारे आता सातही उपपीठांच्या दिंड्या श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी या सुंदरगडावर दाखल झालेल्या आहेत. सर्व यात्रिकींची निवासाची व्यवस्था देखील या सुंदरगडावरच आहे. आता सायंकाळी पूज्यपाद रामानंदाचार्यजींचा जन्मोत्सव वारी उत्सव याच ठिकाणी अतिशय जल्लोषात संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे उद्या म्हणजे 22 ऑक्टोबर 2025 रोजी याच ठिकाणी गुरुकृपानुग्रह याग देखील संपन्न होणार आहे. चला तर मग आपण देखील या सर्व कार्यक्रमात सहभागी होऊया, या वारी उत्सवाचा आनंद घेऊया आणि पुन्हा भेटूया पुढील सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.